नमस्कार मंडळी, माझं नाव शिरीष कीर्तने आणि इथे शेजारी बसली ती माझी बायको कल्पना कीर्तने. रंगगंध यांच्या अभिवाचन स्पर्धेसाठी हे एक छोटंसं अभिवाचन आम्ही करतो आहोत. होपफुली तुम्ही गोड मानून घ्याल. सुरू करतो अभिवाचन. लेखक शिरीष कीर्तने, भाग घेणारे कलाकार शिरीष कीर्तने आणि कल्पना कीर्तने. जानेवारी संपला आणि फेब्रुवारी सुरू पण झाला. कल्पना, या जानेवारीमध्ये मला अमेरिकेत येऊन एकोणपन्नास वर्ष झाली. म्हणजे पुढच्या वर्षा पुढच्या वर्षाला जानेवारीत अर्धशतक, पन्नास वर्ष होणार.
हो ना, दिवस जातात, महिने जातात आणि वर्षही कशी पटापट गेली नाही. या लग्नाला चव्वेचाळीस वर्ष झाली या डिसेंबरमध्ये.
पण काही म्हणा, तू लग्नात जशी दिसत होतीस ना, अगदी तशीच दिसतीयस गोड.
उगीच लाडीगोडी लावू नकोस, आज काही वीकेंड नाही आहे.
अगं नाही, खरंच ग.
हो का? म्हणजे लग्नात मी अगदी पोक्त म्हातारी तरी दिसत असणार किंवा आत्ता तुला कॅटरॅक्ट सर्जरी करायची गरज भासतीये.
चांगलं बोला, जाऊन द्या ते, जाऊ दे. आता जुन्या गोष्टी निघाल्या ना म्हणून तुला सांगतो. आ, ती वाईनची बाटली कुठे गेली?
जाऊन दे आता ती वाईन.
तर मी जेव्हा इथे आलो ना, तो दिवस मला अजून आठवतोय. अमेरिकेतला माझा पहिला दिवस. न्यूयॉर्कला उतरल्यावर मला कस्टमच्या दिव्यातून बाहेर पडायला लागलं. अगदी सीतेसारखं अग्निपरीक्षा. कस्टम ऑफिसरनं माझी बॅग उघडली, त्यात त्याला माझ्या आत्यानं दिलेली भाजणी मिळाली. कोलंबसला जसा जमीन का किनारा पाहून आनंद झाला असेल ना, तेवढाच आनंद त्याच्या तोंडावरती मला पसरलेला दिसला. सावज हाती आलंय असा चेहरा झाला होता. हे काय, what is this? त्याने मला प्रश्न केला. मी मनात शब्दांची जोडणी करत होतो. हे एक पीठ, हे पीठ म्हणजे मराठीत बोललो मनात. This is one type of flower, मी भीतभीत बोललो. ओपन it, त्यानं हुकूम दिला. मी ती पिशवी उघडली. त्याने वास घेतला आणि मग चिमूटभर भाजणी तोंडात टाकली. हे प्रकरण काय आहे तर त्याला उलगडत आला नाही, पण हे ड्रग नक्कीच नाही असं वाटून त्याचा चेहरा त्याला उतरला. त्याने मला कस्टमच्या लाईनीतून बाहेर काढलं आणि माझी एका स्पेशल ड्रग एजंटकडे रवानगी करण्यात आली.
लाईनीत उभे असलेले लोक, म्हणजे कस्टमच्या लाईनीत उभे असलेले लोक, एखादा दोन डोक्याचा का चार हात असलेल्या प्राण्याकडे पाहावे नाही तसे माझ्याकडे पाहत होते. एका स्पेशल रूममध्ये मला घेऊन जाण्यात आलं. मला पण फार वेळ वाट पाहिली लागली नाही. एक सहा फुटी अडीचशे तीनशे पाऊंड वजनाचा धिप्पाड एजंट आत आला आणि पुन्हा तेच प्रश्न. त्याने एक चिमूटभर भाजणी तोंडात टाकली. त्याचा चेहरा जरा वाकडा झाला. या ड्रग नाही हे त्याला कळत होते, पण हा प्रकार काय असावा याचे त्याला कुतूहल होते. त्याने मी भरलेले आणि आणलेले फॉर्म्स बघितले. मी ग्रीन कार्ड घेऊनच अमेरिकेत येत होतो, त्यामुळे सगळे फॉर्म आणि सगळी चाचणी आधीच झालेली होती. So what is this and what you do with it? त्याने मला प्रश्न केला. I am a physician, मी उत्तर दिलं. अच्छा, so what you do with this particular what is it, flower? त्यानं मला प्रश्न विचारला. आता याला काय उत्तर द्यावं याची मला पंचायत पडली, कारण बादणीचे थालीपीठ करतात, बादणीच्या चकल्या बनवतात हे साधारण ज्ञान मला होतं, पण थालीपीठाला आणि चकलीला इंग्रजीत काय म्हणतात मला कुठं माहिती होतं. तुम्हापैकी कोणाला माहीत असलात मला सांगा. या थालीपीठाला मी एक स्पेशल ब्रेड असं नाव देऊन भारतीय अन्नदेवतेचा अपमान केला आणि मग मनातल्या मनात तिची क्षमा मागत बाहेर पडलो.
कस्टमच्या गोष्टी निघाल्या ना म्हणून सांगते. तुला आठवतं तो बाबांचा विद्यार्थी एक देसाई,
हा तो टेक्स्टाईल मधला, येस.
तो एकदा माझ्याबरोबर प्लेनमध्ये होता. त्यावेळी अमेरिकेत आंबे मिळत नसत म्हणून ह्याने हापूसचे सहा आंबे बरोबर आणले होते. इथे फ्रेश फ्रुट्सला आणायची बंदी आहे त्याला माहिती होतं, तरीही
मग काय सुटला का काय पकडला गेला?
कसा सुटेल नाही. कस्टम ऑफिसरनी बॅग उघडताच त्याला ते आंबे दिसले. त्याने ते बाहेर काढले आणि त्याला म्हणाला, "Sir, no fresh fruits. I will have to throw them in garbage." No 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 sir, you can throw Hapus mangoes in garbage. Give them to me." No sir, you don't understand. You cannot take them with you." Yes yes, I do understand sir, असे म्हणून देसाईने ते आंबे घेतले आणि पाच फुटावर जाऊन तो खाली बसला आणि त्याने एक एक करून ते सहाच्या सहा आंबे फस्त केले.
त्या कस्टम ऑफिसरला काय करावं तेच कळेना.
खरंय, पण या कस्टमच्या गोष्टी इतक्या आहेत की कस्टमच्या गोष्टी अशा नावाखाली आपण एक सहज छोटंसं पुस्तक लिहू शकू. पण तुला खरं सांगू, our mind is a great editor. आपलं मन हे एक संपादक आहे. चांगल्या गोष्टी लक्षात राहतात आणि वाईट गोष्टी काळाआड गाडल्या जातात. पण काय ग, तुला आठवतं का न्यूयॉर्कमधलं ड्रायव्हिंग?
अर्थातच, बापरे, ते पॅरलल पार्किंगचं दिव्य जो करू शकतो ना तो अर्जुनासारखा माशाच्या डोळ्याचा सुद्धा वेध घेऊ शकेल.
अगदी बरोबर. दोन कारमध्ये कार घुसडणं म्हणजे काही सोपं काम नाही आहे. आणि मॅनहटनमध्ये तर पार्किंग स्पॉट बनवण्यासाठी पूर्वजन्मीची पुण्याई आणि देवाची कृपाच लागते. आणि न्यूयॉर्कमधले ते ड्रायव्हर, बापरे, त्या आणि त्यांच्या त्या कॅब्स, त्यांच्या ड्रायव्हिंग पुढे माझ्यासारख्यांचा साष्टांग नमस्कार करावा. त्यावरून एक दुसरी गोष्ट आठवली.
तुला आठवतंय का? आता आठवतंय की नाही मला माहिती नाही की कुठे वाचलं होतं का काय. एकदा म्हणे एक पादरी आणि एक कॅब ड्रायव्हर गेले गेले म्हणजे मेले, आणि मग ते पर्ल गेटच्या तिथे पोचले.
हम्म,
तिथे त्यांना चित्रगुप्त भेटला. त्याने त्या प्रिस्टला विचारले की तू काय करत होता? तो म्हणाला, मी चर्चमध्ये प्रिस्ट म्हणून काम करत होतो आणि दर रविवारी आणि काही काही गुरुवारी जीझसबद्दल, बायबलबद्दल शिकवायचो. चित्रगुप्त त्याला म्हणाला, ठीक आहे, तुला स्वर्गात एक वर्ष जायची परवानगी दिली. त्याच्या मागोमाग तो कॅब ड्रायव्हर होता, त्यालाही त्यांनी तोच प्रश्न विचारला, तू काय करत होतास? त्याने उत्तर दिलं, मी न्यूयॉर्कमध्ये कॅब चालवायचो. चित्रगुप्त म्हणाला, मग तुला स्वर्गात प्रवेश अनलिमिटेड. आता मात्र त्या प्रिस्टला राग आला. चित्रगुप्ताच्या निर्णयावर त्याचा विश्वासच बसेना. त्याने चित्रगुप्ताला प्रश्न केला, मी जन्मभर ख्राईस्टची सेवा करत होतो, त्याचा शब्द शब्द लोकात पसरवण्याचा प्रयत्न करत होतो आणि मला मात्र एकच वर्ष स्वर्गात. आणि हा क्रॅब कॅब ड्रायव्हर जो रोज दारू प्यायचा, स्मोक करायचा, ड्रग्ज वापरायचा, बायकांच्या बाबतीत तर विचारायलाच नको, आणि ह्याला म्हटलं मात्र अनलिमिटेड स्वर्गात प्रवेश काय आहे तरी काय? चित्रगुप्त शांतपणे उत्तरला, तुझं बरोबर आहे म्हणणं, पण जेव्हा तुम्ही सरमन किंवा भाषण देत होतात ना तेव्हा सर्व लोक गाढ झोपायचे आणि हा जेव्हा त्याच्या कॅबमधून लोकांना न्यायचा तेव्हा सर्व प्रवासी जीव मुठीत धरून देवाची प्रार्थना करत असायचे, करुणा भाकायचे. आता तुम्हीच सांगा, कोण लोकांना देवाच्या जवळ नेत होतं?
बरोबर आहे. काय एक उदाहरण दिलंयस तू. पण मी म्हणत होतो ते डी एम व्हीच्या ऑफिसमधली गोष्ट.
हा, आपण तिथे साडेसहाला गेलो कारण ऑफिस सातला उघडणार होतं ना, तर आपल्या आधी शंभर लोक आलेले.
आपल्याला तुला लायसन्स हवा होता ड्रायव्हिंगचा म्हणून आपण गेलो होतो, पण तसा आपला नंबर लवकर लागला.
पण पुढे जे काय झालं ना ते आठवलं की अजूनही मला हसून हसून पुरळाट होते. माझा नंबर येताच मी अगदी ऐटीने माझा इंटरनॅशनल लायसन्स त्या काउंटरवरच्या बाईकडे फेकला. Can you get me reciprocal license based on this international license? माझा प्रश्न. No ma'am, we do not recognize international license. If you have any state license, then maybe I can give you a New York state license. तिचं बोलणं ऐकून माझा चेहरा पडला, कारण माझ्याकडे अमेरिकेतल्या दुसऱ्या स्टेटचा लायसन्स कसा असणार?
बरोबर आहे. पण हम भी कुछ कम नाही आहे हे मात्र तू दाखवून दिलंस ना त्या दिवशी.
हो ना, पण मला आत्ताही आश्चर्य वाटतंय की मी ती मला ती आयडिया सुचलीच कशी. मी तिला म्हणाले की माझ्याकडे हा स्टेट लायसन्स आहे, पण तो आहे महाराष्ट्राचा. No problem, you can get reciprocal New York license based on any state license. ती वदली आणि देवी पावली. माझा आनंद गगनात मावेन असा झाला.
पण तुला खरं सांगू का, तिचं काही चुकलं असं मला वाटत नाही. अमेरिकेत किती स्टेट्स आहेत आणि कोणती याची माहिती बऱ्याच लोकांना नसते. मागे नाही का अटलांटामध्ये ऑलिम्पिक झाली होती त्यावेळची गोष्ट. एका माणसानं त्याला ऑलिम्पिकच्या गेम्सची तिकीट हवी होती म्हणून फोन केला. फोनवर उत्तर देणाऱ्या बाईनं त्याला उलट प्रश्न केला, तुम्ही कुठून फोन करत आहात? Well, I'm calling from New Mexico, त्यानं उत्तर दिलं. Then you gotta go to your embassy and get the tickets. This is only for U S citizens, तिनं उत्तरलं. Wait a minute, wait a minute, lady. I'm calling from New Mexico. I don't care if it is New Mexico or Old Mexico. You need to go to your own country's embassy. आणि तिनं फोन चक्क बंद केला. आता न्यू मेक्सिको हे अमेरिकेतलंच एक स्टेट आहे हे त्या बिचाराला माहीत नव्हते, तर त्यात तिचा दोष तरी काय?
नाहीतर काय. तुला आठवतं का, एकेकाळी कारवर बंपर स्टिकर लावायची फॅशनच होती. त्यातलंच एक म्हणजे "If you can read this, thank your teacher." म्हणजे अमेरिकेत पण साक्षरतेची जरुरी होती. आणि नंतर तर आपण काय काय विचित्र बंपर स्टिकर्स पाहिलेत नाही का? "Hit me, I need money" इथपासून ते "If you lived here, you would be home by now" अशी अपार्टमेंटची जाहिरात.
पण काही स्टिकर्स म्हणजे बंपर स्टिकर्स मात्र अमेरिकेतल्या सोसायटीवर प्रकाश झोत टाकतात.
For example, all the men that I meet are like diapers, full of S H I T and always on my फुल्या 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 फुल्या. आणि आमच्या डॉक्टरच्या पार्किंग लॉटमध्ये परवा मी पाहिलं ते स्टिकर तर अगदीच विचित्र, एका एक्सपेन्सिव्ह बी एम डब्ल्यूवरती होतं, wife for sale, take over payments.
भारतामध्येही काही रिक्षांवरती आणि ट्रक्सवरती फिर मिलेंगे, आईचा आशीर्वाद, साईची कृपा. आईनी लोन दिलेलं असतं का काय माहित नाही, पण ह्या बंपर स्टिकर्समध्ये मात्र बऱ्याच वेळा एक तत्वज्ञान मिळतं, ते अगदी वाखाणण्यासारखं असतं.
ते इंडिया ठीक आहे, पण अमेरिकेतली स्टिकर्स म्हणजे या स्टिकर्समध्ये अमेरिकेतल्या विचारसरणीवरती एक प्रकारचा प्रखर प्रकाश झोत पडतो. दारुण सत्य म्हणावं तर All the men I meet मध्ये सेक्शुअल प्रॉमिस्क्युइटी आणि फ्रीडम, घटस्फोटाचं किती आहे आणि फ्रीडम बायकोला विकायचा आहे म्हणजे फॅमिली लाईफची अनिश्चिती आणि अस्थिर फॅमिली लाईफ.
हम्म.
घटस्फोटाचं प्रमाण किती आहे ते कळतं आणि माझ्या गाडीला ठोका, मला पैसे हवेत, म्हणजे कुठल्याही कारणानं एकमेकांना कोर्टात खेचणं आणि खटले भरणं हे दारुण सत्य आहे. पण काही वेळा एखादी गोष्ट अनेक वेळा अनुभवल्यावर त्याची धार बोथट होते.
हम्म.
मग भारतीयांचं तसंच झालंय. या अशा बंपर स्टिकरच्या मागच्या विचारसरणी आपल्या लक्षात येत नाही आणि मग अशा गोष्टी आपण हसण्यावरती नेतो.
पण हे एकमेकांना कोर्टात खेचण्यावरून मला ती गोष्ट आठवली.
कुठली ग?
ती रे एका बाईला कॉन्ट्रासेप्शनची गरज होती. इमर्जन्सीच म्हणा ना, कारण मित्र घरी येणार होता. मित्र यायच्या आधी ती धावत दुकानात गेली आणि तिनं घाईघाईत स्पर्मिसायडल जेली विकत घेतली. मित्र आल्यावर जेवण झालं आणि दारू. मग हिनं ती जेली खाल्ली.
काय जेली खाल्ली? काय वेडीबिडी होती का काय? आणि काय ग, ही जेली कशी वापरायची याबद्दलच्या सूचना त्यांना वाचल्या होत्या का काय?
वाचल्या असत्या तर तिने जेली खाल्ली असती का? लागलं मग तिला मळमळायला आणि आली इमर्जन्सीमध्ये धावत.
Hope she was okay.
पण गोष्ट इथंच संपत नाहीये. तिनं त्या जेली तयार करणाऱ्याला आणि ज्या दुकानातनं तिनं ती विकत घेतली होती त्यांना कोर्टात खेचलं. कारण काय, तर तुमच्या सूचना नीट क्लिअर नाहीत म्हणून.
स्वतःचा मूर्खपणा जगजाहीर करायची लाज नाही का वाटली? आणि आशा करतो की ज्युरीनं तिच्या बाजूने निर्णय दिला नाही. अगं माझ्यावरनं मला आठवलं, मागे अशीच एकदा एक केस वाचण्यात आली होती. एक बाई तिच्या फॅमिली डॉक्टरकडे गेली.
तिथं डोकं दुखत होतं म्हणून. आता डोकेदुखीवरती त्याने काही तपासणी केली, औषध दिली आणि घरी पाठवलं. तिची डोकेदुखी चालू राहिली म्हणून त्याने त्याचा ब्रेनचा एम आर आय स्कॅन करायला सांगितलं. तिने तो केला, त्याचा रिपोर्टही नॉर्मल आला. तिची डोकेदुखी तेवढ्यात पळालेली होती ती पेशंट. पण तीन महिन्यांनी त्या डॉक्टरला अटर्नी करणं पत्र आलं. ती पेशंट त्याच्यावर खटला भरत होती.
का पण? एम आर आय तर नॉर्मल होता आणि डोकेदुखी पण गेली होती, मग झालं काय?
कारण ऐकून तूही थक्क होशील आहे. कोर्टात खेचायचं कारण काय, तर ती म्हणे सायकिक होती आणि एम आर आय केल्यावर तिची सायकिक शक्ती, सायकिक पॉवर्स गेल्या, नाहीशा झाल्या आणि त्या एम आर आयमुळेच झाल्या असा तिचा दावा.
हम्म. अरे देवा.
आणि यानं तो ऑर्डर केला होता म्हणून या डॉक्टरला कोर्टात खेचलं.
हम्म. अरे बाप.
एक तुला सांगू का, आपण अमेरिकेत आल्यावर आपल्याला इंग्रजी येतं हा एक गैरसमज आहे हे जाणवतं. अर्थात सध्या येणाऱ्या भारतीयांना ह्याची फारशी झळ लागेल असं मला वाटत नाही, कारण बऱ्याचशा I T ऑफिसमध्ये अर्ध्याहून अधिक भारतीयच असतात.
पण मेडिकल प्रॅक्टिसमध्ये मात्र भारतीय कमी आणि अमेरिकन किंवा स्पॅनिश बोलणारेच लोक असतात पेशंट म्हणून. त्यात प्रत्येकाचे निरनिराळे उच्चार. मागे नाही का एकदा केदार सांगत होता, कॅन्सरच्या एका ड्रग ट्रायलमध्ये केदार ऑन्कॉलॉजिस्ट म्हणून काम करतो. त्याच्याबरोबर काम करणारा फार्मसिस्ट नुकताच भारतातून आला होता. आता नवीन ट्रायलमध्ये ड्रग कसे काम करते, साईड इफेक्ट्स काय, किती दिवस हा ट्रायल चालणार वगैरे वगैरे तो भारतीय फार्मसिस्ट एका पेशंटला समजावून सांगत होता. मग पेशंटने प्रश्न विचारला की if this drug doesn't work or has any side effects then what? असं झालं तर काय? फार्मसिस्टला त्याचं उत्तर माहिती नव्हते, म्हणून तो म्हणाला, तर मग आपण जीझसला कडे जाऊन विचारू, त्यालाच विचारायला लागणार. बापरे, पेशंट घाबरला, कारण जर देवालाच म्हणजे जीझसला विचारायला लागणार तर मग काय? That is the end of life. ह्या फार्मासिस्टच्या लक्षात येईना की हा एवढा घाबरला का, कारण ड्रग कंपनीचा जो ड्रग कंपनीचा जो माणूस या प्रोजेक्टवर काम करत होता त्याचं नाव होतं J E S U S, ज्याचा स्पॅनिश उच्चार आहे हेसूस, जीझस नाही.
पण हे त्याला माहिती नव्हतं, म्हणून त्यांनी जीझसचं नाव घेतल्यावर पेशंट एकदम घाबरला.
अगं तुला माझी स्वतःचीच गोष्ट आठवत नाही का? ई आरमध्ये मी एकदा पेशंट पाहायला गेलो. नवा नवाच पहिलाच महिना होता. इमर्जन्सी रूममध्ये जायचा. इमर्जन्सी रूममध्ये मला बोलवलं तर मी गेल्यावरती त्या पेशंटची हिस्ट्री घेतली. त्याला विचारले, का रे बाबा तू ई आरमध्ये का आलास? ई आर म्हणजे इमर्जन्सी रूम. तर तो म्हणाला, मला पोटात दुखत होतं, मग मी जॉनकडे गेलो आणि I went to the John and I felt बरं, मला जरा बरं वाटलं. मी परत बसलो, फॅमिली रूममध्ये आलो, टी व्ही पाहायला बसलो. एक दहा पंधरा मिनटं झाली, माझ्या पोटात परत दुखायला लागलं. मग मी परत जॉनकडे गेलो आणि मला बरं वाटलं. हा माणूस सारखा सारखा जॉनकडे का जातो आणि हा जॉन आहे तरी कोण आणि काय करतो की ज्याच्याकडे जाऊन आल्यावर याला बरं वाटतं, असा प्रश्न मला पडला.
जॉन म्हणजे पॉटी, संडास, हे तुला माहीत नव्हतं बरोबर ना?
अगदी बरोबर. मी त्याला हा जॉन कोण असं जेव्हा विचारलं, त्याची त्याची हसून हसून पुरेवाट झाली.
मागे मी सुद्धा कोणाला तरी एका एजंटचं नाव सांगत होते, त्याने खिशातल्या कागदावर नाव लिहायला सुरुवात केली आणि मी म्हटलं बेकर. त्याने लिहिलं B A K E R. मी म्हटलं नाही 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 नाही, B A K E R नाही, it is B E C K E R. तर तो काय म्हणतो मला, बेकर. मला वाटलं तू म्हणालीस baker. B E C K E R आणि B A K E R ह्याच्या उच्चारात काही मला फरक असतो हे काही माहिती नव्हतं. मला त्या दोन बहिऱ्या माणसांचीच गोष्ट आठवली.
बहिऱ्या माणसांची गोष्ट कुठली?
आणि ती नाही का लहान मुलांची दोन बहिरे भेटतात, एक दुसऱ्याला विचारतो, काय सिनेमाला चाललात वाटतं? तो दुसरा बहिरा म्हणतो, नाही नाही सिनेमाला जातोय. त्यावर पहिला म्हणाला, अच्छा अच्छा, मला वाटलं सिनेमाला चालला आहात. भारतीय नावं आणि त्यांचे उच्चार याबद्दल तर विचारायलाच नको. आपली नावं आपल्याला गोड वाटतात आणि बऱ्याच नावांना अर्थ असतो, आणि मग त्यांचे अमेरिकन उच्चार ऐकले नाही की आपली नावं एकदम बदलून टाकावी असं वाटतं.
तुला आठवतं का तो आपल्याला भेटलेला उदय? त्यानं नाव बदललं.
हम्म.
कारण काय तर सर्व लोक त्याला U D A Y Uday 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 असंच म्हणायचे. शेवटी त्याने विचार केला, उदय म्हणजे डॉन, सूर्याचा उदय असतो तसा डॉन. स्वतःचा उदयचा त्यांनी डॉन केला आणि अमेरिकन लोक त्या डॉनचा डॉनल्ड डक करून काही लोक डॉनल्ड डक पर्यंत यायला लागले.
त्या माधुरीच्या वडिलांना तर त्यांच्या मुलीच्या नावाचा उच्चार ऐकून बेशुद्ध व्हायचीच वेळ आली होती.
त्या नाहीतर काय, एकदा एकटेच असताना घरी त्यांनी फोन उचलला तर दुसऱ्या बाजूचा माणूस विचारतो, is mad Hari home? त्यांना कळेना की याला कोण हवंय, हा मॅड हरी म्हणजे कृष्ण आपले राज, ते एकदम वेडे कसे काय झाले. आणि मग पुढे चौकशी करता त्यांना कळलं की Madhuri M A D H U R I चा उच्चार त्याने मॅड हरी करत होता. कीर्तने ते किरठाणी झालं. आणि एका जमेरिकन नर्सने तर कहरच केला, कीर्तनेचं कर्टन करून टाकलं. Curtain, doctor curtain.
आणि मग पळसुलेचं पॅलसूल झालं, सावे यांचं सेव झालं. आणि कहर म्हणजे तुला आठवतं, एकदा अभिषेकींचा प्रोग्राम आपण केला होता ना, त्यावेळेचं पोस्टर वाचताना एका महाभागाने तबल्याची साथ करीत आहेत म्यूल, मुळेचा अमेरिकन उच्चार. <laughs>
आपल्या भाषेत आमूलाग्र बदल होतो. भारतीय लिफ्टला येथे एलिव्हेटर म्हणतात. टेलिफोन डिरेक्टरी म्हणजे टेलिफोन बुक, तर युपिनला पेपर क्लिप, आणि कहर म्हणजे वेटर आणतात तो चेक आणि आपण त्याला पैसे नोटात देतो त्या म्हणजे बिल.
त्या वेटर म्हणून वरून मला आणखीन एक गोष्ट आठवली. हा अनिल तो एकदा तो नुकताच मास्टर्स करायला आला होता, साधारण एकोणीसशे सत्तर सालची गोष्ट आहे बहुतेक. त्याने आणि त्याच्या मित्रांनी चहा मागवला. चहाची पिशवी आणि गरम पाणी वेटरने आणून ठेवलं. तर ह्याचा मित्र तो चहाची पिशवी फाडायला लागला. अनिलने त्याला थांबवलं आणि म्हणाला, अरे ही चहाची पिशवी डिरेक्टली अशी पाण्यात टाकायची असते.
अर्थात कारण त्यावेळी भारतात चहाच्या पिशव्या मिळत नसत, चहाची पत्ती पावडर असायची.
थांब जरा, पुढची गंमत तर ऐक. मग त्याला साखर साखरेचं पाकिट दिल्यावर त्याने ते पण न उघडताच चहाच्या कपात टाकलं आणि अनिलची हसून हसून पुरेवाट झाली.
अगं त्याच वेळी त्याने मला दुसरी एक गोष्ट सांगितली होती. त्यावेळी काय झालं, एक भारतीय मुलगी मास्टर्स करायला आली. ती पेन्सिलीनं लिहायची आणि ती क्लासमध्ये नोट्स घेत होती. काहीतरी तिला खोडायचं होतं आणि ती नेमकी खोडरबर विसरली होती. तिने बाजूच्या मुलाकडे वळून त्याला विचारलं, do you have a rubber? आणि त्या मुलाच्या चेहऱ्यावर ते विचित्र भाव पाहून ती चकित झाली की साधं मी रबर मागतीये तर हा असं काय करतोय.
कारण कॉन्डोमला अमेरिकेत रबर म्हणतात हे तिला माहीत नव्हतं.
अगदी बरोबर.
अगं पण ते जाऊ दे, आपण गप्पाच्या टप्पामध्ये ती काल ते ट्रिपल ए अमेरिकन ऑटोमोबाईल क्लबचं मेंबरशिप रिन्यू करायचं पत्र आलंय, त्याचे पैसे भरायला लागतील.
हो ना, आजपर्यंत एकदा तरी पैसे भरलेले नाहीत म्हणून मेंबरशिप रद्द झाली आहे का? पण त्यावरून मला आपली ट्रिपल एची नायगाराला गेलो होतो ती गोष्ट आठवली.
तुझं बरं आहे, चाळीस वर्षापूर्वीच्या गोष्टी तुला अजून आठवत आहेत ते.
मजेदार गोष्टी माझ्या नेहमीच लक्षात राहतात. आपण दोघं आणि आपले दोन मित्र, तो बाबू आणि आच्ची, हॉस्पिटल संपल्यावर नायगाराला ड्राईव्ह करून नका जायला निघालो. मध्ये अल्बनीमध्ये त्या चंद्याकडे राहायचं आणि मग दुसऱ्या दिवशी नायगारा असा आपला प्लॅन होता. पण तो चंदू निघाला कॉलवर. मग रात्री दीड वाजता आपल्याला मोटेल शोधायची वेळ आली. पहिल्या दोन मोटेलमध्ये जागा नाही, नो व्हेकन्सी असं उत्तर मिळालं. तिसऱ्या ठिकाणी आपण गेलो, दारावर नॉक केल्यावर डोक्याला मफरल गुंडाळलेल्या भारतीय माणसाने छट्टेशी खिडकी उघडून विचारलं, बघितलं, रूम आहे का? आपण विचारलं. आहे, पण एकच रूम आहे. मग आपण परत कारकडे गेलो. सात जण आपण एका रूममध्ये कसे राहणार? पण मग विचार विनिमय करून आपण म्हटलं ठीक आहे, पाहून घेऊया. आणि आपण त्याच्याकडे कूच केली. आम्ही रूम देतो, आम्ही रूम घेतो, आपण त्याला सांगितलं. मग फॉर्म भरला, गाडीचा नंबर, पैसे देणाऱ्याचे नाव, कार्ड नंबर, पत्ता सगळे सुपस्कार झाल्यावर तो त्याच्या मागे असलेल्या बोर्डावरच्या किल्ल्या काढायला वळला. त्या काळी डिजिटल किल्ल्या नसायच्या ना. तर हा बाबू तुझा मित्र त्याला विचारतो, excuse me, I am a triple A member, do you give any discount to triple A members? एका रूममध्ये आम्ही सात जण राहणार होतो, पण ह्या बाब्याला अजून डिस्काउंट हवा होता. माहीत नाही ही पुण्याची हवा का अहमदाबादचं पाणी.
अगदी बरोबर बोललीस. भारतीय बार्गेनिंग, घासाघीस जिंदाबाद.
घासाघीस जिंदाबाद.
Thank you for watching.